दत्तान्नास्ति परायणं श्रुतिमतं दत्तस्य दास्योऽस्म्यहम्। श्रीदत्ते परभक्तिरस्तु मम भो दत्त प्रसीदेश्वर। इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितं श्री दत्त भाव सुधारस स्तोत्रम्। वेदांना मान्य असलेले श्री दत्तात्रेयाहून अन्य कोणतेही स्थान श्रेष्ठ नाही. श्री दत्तात्रेयांची मी दासी आहे. दत्तांच्या ठाई ठाई माझी परमभक्ती नेहमीच असो. हे श्री दत्तप्रभो, आपण माझ्यावर प्रसन्न व्हा. अशा प्रकारे हे होते श्री दत्त भाव सुधारस स्तोत्र.